श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीची कथाMahashivratri ही कथा अतिशय परमपावन आणि पवित्र आहे. या कथेचं श्रवण किंवा वाचनाने नकळत घडलेली सर्व पापे नष्ट होतात, अशी ही दिव्य कथा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. विंध्य पर्वतात एक शिकारी राहत होता. तो हिंसक आणि निर्दयी होता. एके दिवशी नेहमीप्रमाणे शिकारी करण्याच्या तयारीने शस्त्र, फासे, जाळे सोबत घेऊन तो जंगलात गेला. तिथे भगवान शंकरांचे मंदिर होते. तो दिवस होता महाशिवरात्रीचा पर्वकाळ आणि त्या दिवशी सर्व बाजूने शिवमंदिर सुशोभित केले होते. मंदिराचा कळस चमकत होता. मंदिरातील शिवलिंगाचे भक्त मनोभावाने पूजा करीत होते. ब्राह्मण समुदाय रुद्रघोष करत होते. अखंड अभिषेकाची धार शिवलिंगावरती धरली होती. टाळ मृदुंगाचा गजरात भगवान शंकराचे कीर्तन चालू होते. हर हर असा जयघोष भक्तजन करत होते. अनेक दिवे लागले होते. सुगंध दरवळत चहूकडे पसरला होता. त्या ठिकाणी तो शिकारी आला. त्याने ते सर्व वातावरण पाहिले. सर्व लोकांची टिंगल करून तो तिथून हर हर असे बोलून चालला. टिंगल करता करता त्याच्या जिभेला शिवशिव म्हणण्याची सवय लागली. तो दाट जंगलामध्ये गेला. संध्याकाळपर्यंत त्याला कोणत्याही प्राण्याची शिकार काही मिळाली नाही. सूर्यास्तानंतर काळोख पसरला. आकाशात चांदण्या चमचमत होत्या. फिरत फिरत तो शिकारी एका सरोवराच्या तीरावरती आला. तिथे एक बेलाचे वृक्ष होतं. शिकारीसाठी ती योग्य जागा आहे असे त्याला वाटून तो त्या वृक्षावरती चढून बसला. हातात धनुष्य पकडून बाण धरून येणाऱ्या सावजाकडे लक्ष देऊ लागला. पण त्याच्या पुढे बेलाच्या वृक्षांच्या डहाळ्या येत होत्या, त्यामुळे त्याला काही नियम साधता येईना. तेव्हा फांदीवरील बेलाचे पाने तोडून त्यांनी खाली टाकायला सुरुवात केली. त्या बेलाच्या वृक्षाखाली ब्रह्मदेवाने स्थापन केलेले शिवलिंग होते. त्यावर बेलाची तोडलेली पाने पडू लागले आणि अशा प्रकारे शिकाऱ्याकडून नकळत शिवरात्रीचे व्रत घडले होते. त्याला उपवास जागरण घडले होते. त्याच्या जिभेला हरहर म्हणण्याचा चाळा लागला होता आणि शिवलिंगावर वरतून पाने पडून पूजाही घडत होती. रात्रीचा एक प्रहर उलटून गेला. त्या सरोवराच्या काठी एका गर्भिणी सुकुमारी हरिणी पाणी पिण्यासाठी आली. तिला दुरूनच दिसले साक्षात मृत्यूचे रूप घेऊन शिकारी आपल्यावरती बाण रोखून बसला आहे. तेव्हा ती मनुष्यवाणीने त्या शिकाऱ्याला म्हणाली, हे महापुरुषा, एक रथ भरून छोटे जीव मारले तर एक हरिण वधाचे पातक, 100 हरिण वधले तर एका बैलाच्या हत्येचे पातक, 100 बैले मारले तर एका गौ हत्येचे पातक, 100 गौ हत्या केली तर एका ब्राह्मणाच्या वधाचा दोष, 100 ब्राह्मण वधाचे पातक म्हणजे एक स्त्रीवध आणि 100 स्त्रियांचे हत्येचे पाप एका गुरु हत्येच्या पापापेक्षा शतपट असते. तरीही माझा अपराध नसताना माझ्यासारख्या गर्भिणीला मारू नकोस. माझ्या उदरातील निष्पाप कोवळ्या जीवाचा वध करून दोष घेऊ नकोस. मनुष्यवाणीने त्या बोलणाऱ्या हरिणीला पाहून शिकाऱ्याला आश्चर्य वाटले.
तो म्हणाला, मनुष्यवाणीने बोलून तू एवढे शास्त्र कसे काय सांगते? माझ्या कुटुंबातील लोक माझ्यावर उदरनिर्वाहासाठी अवलंबून आहेत. ते आज दिवसभर माझ्यासारखेच उपाशी आहेत. तरीसुद्धा तुझ्याशिवाय माझ्या अंतःकरणात करुणा उत्पन्न झाली. तू पूर्वी कोण होतीस? तुला एवढे ज्ञान कुठून मिळाले? ते सर्व काही मला सांग. हरिणीने बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, पूर्वी देव दानवांनी केलेल्या समुद्र मंथनातून जी 14 रत्ने निघाली त्यात मी एक ब्राह्मण नावाची अप्सरा म्हणून निर्माण झाली. माझ्या रूपावर देव ऋषी अनुरुक्त झाले. त्यांचे मनोरंजन करणे माझे काम होते. स्वर्गातील दिव्य भोग भोगून सौंदर्याने उन्मत्त होऊन शिवभजन, शिवरात्र, सोमवार, प्रदोष व्रत वगैरे सर्व काही सोडले. अमृतपान सोडून मद्यपान करू लागले. देवांचा संग सोडून हिरण्य नावाच्या राक्षसाजवळ राहू लागले. एकदा तो राक्षस मरगईसाठी दूर जंगलात गेला. ते पाहून मला वाटले की या वेळात शिवशंकरांचे दर्शन घेऊन यावे आणि म्हणून मी कैलासावर गेले. मला पाहताच भगवान शंकर क्रोधित झाले. माझ्याकडून घडलेल्या अपराधाची शिक्षा म्हणून त्यांनी मला शाप दिला, तू अत्यंत पापिनी असून मृत्यूलोकात हरिणी म्हणून जन्म घेशील. तुझ्या सख्यांनाही हाच जन्म मिळेल. हिरण्य राक्षस मृग होऊन तुमचा पती होईल. तो शाप ऐकून मी भयभीत झाले आणि श्री शंकरांच्या चरणी क्षमायाचना करून ओशाप देण्याची विनंती करू लागले. तेव्हा त्या दयाळू भोळ्या शंकराने तेव्हा मला ओशाप दिला. 12 वर्ष झाल्यानंतर तुम्ही तात्काळ माझ्या चरणी याल. त्याप्रमाणे मला मृगयोनीत जन्म मिळाला. मी गर्भिणी असल्याने प्रस्तुती काळ जवळ आला आहे. तेव्हा मी ठिकाणावर जाऊन आपल्या पिलाला जन्म देऊन येते. त्यानंतर तू माझे प्राण घेतले तरीही चालतील. शिकारी म्हणाला, तुझ्या गोड बोलण्यावर माझा विश्वास नाही. खोटे बोलून हरतऱ्हेने प्राण वाचवावा हे प्राण्यांनाही कळते. तेव्हा तू महापापाचं उच्चारण करून शपथ घे, मग मी तुला जाऊ देतो. तेव्हा ती हरिणी म्हणाली, मी जर खोटं बोलत असेल तर ब्राह्मण कुळात उत्पन्न होऊन जो मनुष्य वेदशास्त्र शिकत नाहीत, संध्या करत नाहीत, सत्य पवित्र यांच्यापासून वर्जित असतो, त्याचे पातक माझ्या माथी पडो. वेदांची विक्री, परफेडा, दानात विघ्न, गुरु शिव शिव यांची निंदा करणाऱ्यांची, यतीची निंदा, द्वैतमताचा प्रचार करणाऱ्यांचे, त्याचप्रमाणे देवळात पुराण ऐकताना पान चढवणारे, देवळात स्त्रीबरोबर व्याभिचार करणाऱ्यांचे पाप मला लागो. असं ती म्हणाली. ती पुढे म्हणाली, जे दुसऱ्यांचे वर्मे काढतात ते या जन्मी कावळे होतात. विद्या असून जे लोक शिष्यांना देत नाहीत ते पिंगळाच्या जन्माला जातात. जे ब्राह्मण अनुचित दान घेतात त्यांना पूर्वजन्मात गंडवाळ होतात. जे दुसऱ्यांच्या गायी पळवून आणतात ते या जन्मी अल्पायुषी होतात. जो राजा प्रजेला त्रास देतो तो वाघाच्या किंवा सापाच्या जन्माला जातो. जो साधूला छळतो त्याचा निर्वंश होतो. ज्या स्त्रिया व्रत नियम करतात, घरात धान्य असून पतीला जेवायला घालत नाहीत त्यांना वाघाचा जन्म येतो. ज्या कुरूप म्हणून पतीचा त्याग करतात त्या पुढील जन्मी बालविधवा होतात. तेथेही व्याभिचार होऊन शेवटी वैश्या होतात. पतीची निंदा करणाऱ्या दासी किंवा कुलटा होतात. आई वडिलांना छळणारे माकड होतात. सासू सासऱ्यांना त्रास देणारे निसंतान होतात. ही हरिणी त्या शिकाऱ्याला म्हणाली, तुला वचन देऊन मी जर नाही आले तर ही सर्व पापे मला लागू. मी खोटे बोलले तर शिवपूजेचा अपहार केले असे होईल. तिचा तो निर्धार आणि शपथ ऐकून शिकाऱ्याच्या मनात विश्वास निर्माण झाला. तो तिला म्हणाला, हे पतिव्रते, तू आता जा, पण रात्र संपताना परत ये. तू पुण्यवंत होऊन शिवपदात जाशील असा आशीर्वाद देऊन आणि पाणी पिऊन हरिणी तिथून निघून गेली. शिकारी पुन्हा बेलाची पाने तोडून खाली टाकू लागला. आता 2 प्रहर रात्र झाली आणि शिकाऱ्याचे 7 जन्माचे अर्धे पाप जळून गेले. शिकारी शिवस्मरण करत होता. त्याला त्याची गोडी लागली होती. हरिणाच्या मुखातून निरूपण ऐकल्याने त्याला जागरणही झाले होते. त्यावेळी तिथे दुसरे एक हरिण तिथे आले आणि पाणी पिऊ लागले. तिला पाहून शिकाऱ्याने धनुष्यबाण सज्ज केला. ते पाहून हरिणी म्हणाली, शिकाऱ्या, माझ्यावरती दया कर. पतीला भेटण्याची मला ओढ लागली आहे. मी माझ्या इच्छा पूर्ण होऊ दे, मी पुन्हा परत येईल. तिला मनुष्यवाणीतून बोलताना पाहून शिकाऱ्याला नवल वाटले. ही हरिणी सुद्धा ज्ञानी दिसते असा विचार करून, तुम्हाला सर्व शास्त्रार्थ माहीत आहे, तुमचे जीवन धन्य आहे, तेव्हा शपथ घेऊन जा असं तो शिकारी म्हणाला. त्यावरती हरिणी म्हणाले, मी असत्य बोलत असेल तर विहिरी, तळे, सरोवर, देवांचे मंदिर भग्न करणारा, गुरुची निंदा करणारा, मद्यपी, दुराचारी, युद्धातून पळून जाणारा क्षत्रिय, दुसऱ्यांच्या उपजीविकेचे साधन नष्ट करणारा, ग्रंथांची वेदशास्त्रांची निंदा करणारा, संत भक्त यांचे द्वेष करणारा, हरिहर चरित्राचा अव्यवहार करणारा, दुराचारी, दुष्ट स्त्री या सर्वांची पापे मला लागो. आपला मुलगा, आपली सून सौजन्याने वागत असताना सुद्धा जे त्यांना उगाच छळतात ते कुरूप आणि दरिद्री होतात. आपसात वैर करणारे भाऊ मासे होतात. गुरुचा द्वेष करणारे संपत्तीहीन होतात. वाटसरूचे वस्त्र लुटणारे अतिशूद्र होऊन प्रेत वस्त्रे वापरतात. तपस्वी म्हणून अनाचार करणारे सुरवंट होतात. कन्या विक्री करणारा हिंस प्राणी होतो. पतिव्रतेला छळणाऱ्यांचे घर फुटते. ब्राह्मण असून मद्य पितो, प्राशन करतो तो नाश पावतो. ब्राह्मणाचा अपमान करणारा ब्रह्मराक्षस तर उपकार न स्मरणारा क्रमी होतो. ग्रहणात जेवणाऱ्याला पित्त, मुले पळवून विकणाऱ्याला कोळी होतो. गर्भपात करणारी स्त्री वांझ होते. देवालय पाडणाऱ्याचे हाडे मोडतात. अपराध विना पत्नीला शासन करणाऱ्याला अर्धांगवायू होतो. ब्राह्मणाचे अन्न पळविणाऱ्याचा निर्वंश होतो. ब्राह्मणाला काठी मारणाऱ्याच्या अंगातून कळा येतात. संतांशी वाद घालणारा याचे दात मोठे होतात. गुरु, संत, माता पिता यांचा अपमान करणारा तोतरा, देवाजवळील वृक्ष तोडणारा पांगळा होतो. सुतकातले अन्न खाणारा रोगी होतो. एकटाच सुगंधी द्रव्य वापरतो त्याच्या अंगाला दुर्गंध येतो. ब्राह्मणाचे खर्च बुडवणारा अल्पायुष्य होतो. झाडाची सावली नष्ट करणारा निराधार होतो. ब्राह्मणाचे ऋण बुडवितो तो भिकारी होतो. पुत्रद्वेषी गरिबाचे लग्न मोडणारा निसंतान होतो. माता पित्याचा छळ करणाऱ्याचा कार्यनाश होतो. एकाच देवीची भक्ती आणि इतर देवांची निंदा करणाऱ्याला कमी मुले होतात. गौवध करणाऱ्याला कर्कशा बायको मिळते. बैलाला मारणाऱ्यास मूर्खपुत्र होतो. आपल्या गुरुचा त्याग करणारा अल्पायुष्य होतो. सूर्याकडे तोंड करून जो लघुशंका करतो तो दंतहीन पांढरे केसांचा होतो. लहान मुलाच्या मृत्यूने शोकाग्रस्त झालेल्यांना हसणारा निपुत्रिक होतो. असे म्हणून ती हरिणी म्हणाली, मी पतीला भेटून लवकर परत नाही आली तर मला ही सर्व पापे लागो. शिकारी तिला म्हणाला, ठीक आहे, तू फार ज्ञानी दिसतेस, घरी जाऊन लवकर परत ये. त्यानंतर एक हरिण पाणी पिण्यासाठी सरोवराकाठी परत आले. त्याच्यावर बाण पकडताच तो शिकाऱ्याला म्हणाला, माझ्या पतिव्रता स्त्रियांना मी विचारून येतो. तुला दिलेले वचन मी नाही पाळले तर कीर्तनात विघ्न आणणाऱ्याचा निर्वंश होतो. शूद्र ब्राह्मण कर्म करणारा नरकात जातो. तीर्थयात्रेत विघ्न आणणाऱ्याच्या अंगावर जखमा होतात, तोही नरकात जातो. आई वडिलांचा द्रोह करणारे व्याधीग्रस्त होतात, पिशाच होतात. गुरुद्रोही भूतयोनीत जातो. भरपूर जेवण घेणाऱ्या सदृढ ब्राह्मणांना हसणाऱ्याला अन्न वेचव लागते. देवळे पाडणारा, भगवान शंकरांची पिंड फोडणारा, देवाचे उपकरणे अलंकार चोरणारा पंडुरोगी होतो. मित्रद्रोह, आई वडील गुरु यांची हत्या, विश्वासघात, गाई ब्राह्मणांच्या वरील मृत्यू संकट सामर्थ्य असून निवारण करत नाहीत. ब्राह्मणाला बाहेर थांबून घरात अन्नभक्षण करतात. सोयऱ्यांची प्रार्थना करतात, त्यांना संग्रही पोटचोळी दुखणे होतात. पंचयज्ञ न करणारे, ब्राह्मणाची घरे जाळणारे, गरिबाला वाटेत लुटणारे, संतांचा अपमान करणारे, गुरुला छळतात, त्यांची परीक्षा घेतात, त्यांच्यावर आरोप करतात, ती माणसे निपुत्रिक राहतात. शिवकीर्तन न ऐकणारे कर्णपीडित होतात. बडबड करणारे बेडूक होतात. शिवकीर्तनात झोपणारा साप होतो. वाद घालणारा पिशाच होतो. अशा तऱ्हेने अनेक पापे. मी जर वचनभंग केला तर माझ्या माथी पडो. शिकाऱ्याला आता शिवनामाची फार गोडी लागली होती. त्याचा कंठ दाटून आला. डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. बेलाची पाने तोडून तो खाली टाकतच होता. शिवपूजन घडतच होते. रात्रीचे 4 प्रहर शिवजागर झाला. रात्र संपली. अरुणोदय झाला. डोळ्यासमोर तिसरी हरिणी आली. आपण हिला तरी मारावे असा विचार शिकाऱ्याच्या मनात आला. तोच हरिणी मनुष्यवाणीने बोलू लागली, व्याधा, तू मला मारू नकोस. घरी माझे बाळ आहेस, त्याला स्तनपान देऊन मी परत येते. मी वचन मोडले तर मला अनेक पापे लागो. आता ही कोणतं शास्त्रार्थ सांगेल? याशा कुतूहलाने शिकाऱ्याने तिला तू काहीतरी शपथ घेऊन जा असे म्हटले. हरिणी म्हणाले, गवत जाळणारा, गावाला आग लावणारा, गौ ब्राह्मणांचे पाणी अडवणारा क्षयरोगी होतो. ब्राह्मणाची घरे हिसकावतात, त्यांचे पूर्वज नरकात पडतात. आई मुला पती पत्नींमध्ये भांडणे लावणारे, देव ब्राह्मण यांना वंदन न करणारे, कठोर बोलणारे त्यांचे हातपाय तुटतात. चोरटी नजर ठेवणाऱ्यास नेत्ररोग होतो. पुस्तके चोरणारा मुका होतो. भक्तांची निंदा करणारे मुखाचे रोग भोगतात. आई वडिलांना ताडण करणारे लुळे होतात. कृपण सर्प होऊन धनाचे रक्षण करतात. यतीला भिक्षा न घालणारा शिवाच्या कोपाला बळी पडतो. संतती संपत्तीला मुकतो. जेवणावरून ब्राह्मणाला उठवणे सर्वात मोठे अधर्म आहे. तो शिकारी हरिणीला सद्गत होऊन म्हणाला, तू निशंकपणे घरी जाऊन तुझ्या पाडसाला स्तनपान देऊन ये. त्यापैकी पहिली हरिणी प्रसूती झाली, दुसरीने पतीची भेट घेतली. मग हरिणी आणि ती हरिणी आणि त्यांची पाडसे शिकाऱ्याकडे आले.
माझी शिकार पहिली कर असे म्हणू लागले. त्यांचे ते बोलणे ऐकून परस्परांवरचे प्रेम, त्यागाची भावना शिकाऱ्याच्या अंतःकरणात करुणा उत्पन्न झाली. तो झाडावरून उतरून खाली आला आणि हरिणीच्या पाया पडला. तो म्हणाला, तुमच्या मुखातून निरूपण ऐकून माझे जीवन पावन झाले. आता तुम्हीच माझे माता पिता आणि गुरु आहात. संसार लटका आहे. शिवपदी पोहोचण्याची मला ओढ लागली आहे. आणि असे म्हणताच क्षणी आकाशातून विमान आले आणि त्या शिवगण बसलेले होते. सर्व देव फुलांचा वर्षाव करू लागले. हरिणाची शरीरे दिव्य झाली. शिकारी त्यांना नमस्कार करीत शिवहार मंत्र म्हणू लागला. त्याचा देह दिव्य शिवगणासारखा झाला. हरिणासह सर्वजण विमानात बसले. देव शिकाऱ्याची प्रशंसा करू लागले. शिकारी शिवपदी पोहोचला. हरिणांना तारामंडळात स्थान मिळाले. ही महाशिवरात्रीची कथा श्रवण केल्याने सर्व पापे नष्ट होतात. ही कथा ऐकणारा खरोखरच पुण्यवंत आणि धन्य होतो. अशी ही महाशिवरात्रीची पुण्यवान कथा.